प्रेक्षक हो, दोन ऑक्टोबर म्हणजे गांधी जयंती. पण हा फक्त गांधी जयंतीचाच दिवस नाही, तर इतिहास बदलणारा धम्मचक्र प्रवर्तन दिन देखील आहे. एकोणीसशे छप्पन साली नागपूरच्या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. ही घटना भारतीय समाज व्यवस्थेतल्या क्रांतीचे प्रतीक आहे. दरवर्षी या दिवशी लाखो बौद्ध बांधव देशभरातून नागपूर येथे एकत्र येतात. दीक्षाभूमीवर नतमस्तक होत ते बुद्ध, धम्म आणि संघाच्या त्रिशरणात एकरूप होतात. हा दिवस फक्त धार्मिक सोहळा नाही, तर समानता, बंधुता आणि न्याय यांच्या मूल्यांचा सन्मान करणारा दिवस आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणजे अंधश्रद्धा, जातभेद आणि विषमता या विरुद्धची उभारलेली प्रेरणादायी लढाई. डॉक्टर बाबासाहेबांनी दाखवलेला शिक्षण, संघटन आणि संघर्षाचा मार्ग आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो. नागपूरची दीक्षाभूमी आजही जगभरातील बौद्धांसाठी ऊर्जास्थान आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिन प्रत्येकाच्या जीवनात नवा संकल्प, नवी दिशा देणारा ऐतिहासिक दिवस आहे. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा thet varta. धन्यवाद.